काय बघती?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुम्ही? तुझ्या नवऱ्याला बोलव, मग तो सांगन मी कोण आहे.
त्यांच्याकडे काय काम आहे तुमचं? काय झालं?
तो सांगन तुला माझं काय काम आहे. मला बघितलं की त्याला सगळं कळन. बोला त्याला, दे आवाज.
ते जरा बाहेर गेलेत गुरांचं काम करायला.
हा का?
हा.
मग त्याला माझ्या पैसे द्यायची आठवण होती का नाही?
पैसे?
हा?
कसले पैसे?
तुला माहिती नाही?
नाही माहिती मला, काही सांगितलं नाही त्यांनी.
म्हणजे बाहेरच्या बाहेरच कारभार करतो म्हणायचा हा.
मला काहीच समजत नाही तुम्ही काय बोलताय, जरा क्लिअर बोला ना.
माझे 2 लाख रुपये घेतले त्यांनी, 2 लाख रुपये. एक पैसा सुद्धा अजून दिला नाही परत त्यांनी.
2 लाख रुपये?
मग
बापरे, कधी घेतले?
कधी घेतले म्हणजे तुला माहिती नाही का?
मला काहीच माहित नाही हो.
मी आहे ना सगळं हे बघ, मी इथंच रात्री मला झोपच येईना. मी हे बघ चादरा सहित इथं आले आणि इथंच राहणार आहे. माझं सकाळी नाश्त्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं तुम्ही बघायचं. कपडे सुद्धा आणले नाही मला, कपडे सुद्धा आणून द्यायचे.
हा?
जोपर्यंत माझे पैसे मला भेटत नाही ना, मी इथून हलणार नाही.
पण तुम्ही तरी सांगायचं की मला येऊन आधी, मग त्यांनी पैसे घेतले म्हणून.
हे सोन्याचं घालतील मग आमचे पैसे द्यायला नाही होत का?
नाही नाही, अहो सोन्याचं नाही, नकलीच आहे की.
बघू बघू मला बघू.
जे होतं ते बी विकलं त्यांनी.
हा, लाजा वाटत नाही का? पैसे घेताना लय गोड वाटतं तुम्हाला आणि द्यायचं म्हणल्यावर तुमच्या जीवावर येतं काय? हा होय, मी इथंच राहणार आहे. तुझ्या नवऱ्याला बोलाव. हे काय इथंच मी असं आतरून टाकणार आहे, इथंच पडणार आहे.
अहो असं काय कर, अहो पण असं नको करू हो तुम्ही.
तुम्हाला काय करायचंय ते करा.
आम्ही तुम्हाला देतो की महिनाभरात देतो परत, कसं बी करून.
हा देतो म्हणजे, देतो म्हणजे एवढ्या वर्षात दिला नाही आणि आता मी इथंच बसणार आहे.
अहो असं काय करताय?
गप का?
अहो पण अहो ऐक तुम्ही,
हा? दुसरं चादर आण माझ्या अंगावर, चल.
अहो ऐका की तुम्ही, आम्ही तुम्हाला देतो ना पैसे, असं काय करता?
थंडी वाजती एक तर मला.
मला तर माहित नव्हतं यातलं, तुम्ही आता आला ना तेव्हा मला कळलं सगळ्या गोष्टी.
मग तुझ्या नवऱ्याला बोलव आणि पैसे द्यायला लाव माझे, मी इथून निघून जाते. नाही तर मी इथून हलणार नाही, टीच भर सुद्धा हलणार नाही मी. त्या पैशाच्या टेन्शन मुळे ना माझी झोप झालेली नाही. मी आता जरा पडणार आहे. माझ्यासाठी चहा नाश्ता ठेव. चल चल लवकर चल, उठ जा जा.
हा ना.
थोडे पाय दाबते का माझे?
हा
पाय दाब, पाय दाब, पाय दाब थोडे माझे, चल. पैसे दिले नाही ना सुट्टी नाही तुम्हाला. हा येऊ दे त्याला, दाखवते मी. जरा नाश्ता पाण्याचं बघा.
ए यार माणसं काय चाललंय?
सगळं तुमच्यामुळे झालंय.
चौरे भाई तुम्ही
आलाच होय. अरे हा पैसे घेताना कसं गोड वाटलंय तुला आणि आता देताना काय होतंय रे? हा काय होतंय?
द्यायला देत, आपण द्यायला देत मी का पळून चाललोय होतो लगे.
पळून चालला. अरे नको जाऊ पळून, मी पण इथंच आले.
हा
तू कसं कुठं जातो आणि कुठं नाही. हे बघ माझा सकाळचा नाश्ता पण सगळं मला पाहिजे, त्याशिवाय आपण हालत नसतो इथून. हा आणि हे बघ खायला बिला करताना हीच घालशील ना तसा विचार बी आणू नको मनामध्ये.
हा
मी लिहून ठेवलंय घरी, कळलं का?
काय?
की मी पैसे मागाय चालले आणि मी तिथं राहणार आहे पैसे मागू तर. यांनी जर काय माझा काटा काढायचा प्रयत्न केला तर यांना पकडायचं बिनधास्त.
अहो पण सौर्य पैसे द्यायला चाललोय आणि का पळून चाललोय? होतंय हळूहळू काम, देऊन टाकतो पैसे तुमचं.
आणि काय हो, काय तुम्ही मला सांगितलं का नाही बरं पैसे घेतले यांच्याकडून?
ते तुमचा प्रश्न आहे.
कधी सांग
आता तुझ्या बहिणीला द्यायच्या टाइमला तुझ्या बापानं होतं कॉलेजला भरायसाठी पैसे घेतलं फी.
मग तुम्ही तुमचं कर्तव्य हो तुम्हाला सांगायचं मी यांच्याकडून पैसे घेतले ते. तुम्हाला नाही माहित का या कशात त्या?
तुला का बारीक, अरे मग तुला बारीक सारीक गोष्टी काय सांगत बसू?
बारीक सारीक आहे का? आता किती मोठी झाली ती गोष्ट.
ए बंद करा तुमची बडबड. जा मला खायला प्यायला कर काहीतरी.
अहो देतो भाऊ सौनी बाई तुमचं पैसे, तुम्ही जावा.
अय जाणार नाही. तुला काय करायचंय ते कर, मी जाणार नाही. पैसे टाक, मी जाते.
हा, अहो आम्हाला थोडी मुदत द्या ना.
अवघड काम. मुदत द्या की थोडीफार मदत तर द्या.
अरे वर्ष झालं ना मुदत देऊन तुला, किती मुदत देऊ?
मुदत मुदत
हा
हे बघा त्यांना माहित होतं, आता मला कळलंय. आणि मी कसं बी काटकसर करून मी तुमचे पैसे कसे बी देऊन टाकन.
हा खरंच मग देऊन टाकू.
ते काय मला माहित नाही. माझ्याकडे काय झाड आहे काय रे पैशाचं? हा म्हणजे तोडायचे आणि तुम्हाला द्यायचे. माझ्या बी कष्टाचा पैसा आहे. हा
द्यायला देणारच आहे पण थोडं एक 8 दिवसाची मुदत द्या.
जमणार नाही. पैसे टाकतो का बोल?
आता घरात असतं तर दिला
8 दिवसाची मुदत पाहिजे ना. 8 दिवस मी तर राहते, मग 8 दिवसांनी जाते.
अहो काय सांगू तुम्हाला,
कशाला माणसं कोणचं आजूबाजूची बघितलं तुम्ही ना, कारण कालवा केला नसताना आमच्या आबरूचा दिन तेवढा नका ना ओढू लगेच. हा
जा ना जा. तुम्हाला ऐकायचंय का नाही? ते लोक काय म्हणतील हे मला माहित आहे. ऐकायचं नाही. चला मी घरातच जाऊन बसते. तसं काय तुम्हाला
ओ सोनीबाई,
अहो सगळं ना सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे.
कळणारच नाही. हा.
तुम्हाला खरंच सांगताच येत नाही मला काही.
अरे खायला आहे का नाही घरामध्ये काय? ते मीच बघते. तुम्ही तर काय करणार नाही.
अहो बरं सोनीबाई थांबा.
खायला जेवायला बी नाही यांच्या घरी.
अहो पण
जाणार नाही. आव बिव काय काय नाही. हा
अहो सोनीबाई कशाला तुम्ही चा कांदा आणि भाकरी चटणी
अरे ग बाबा, भूक लागली का? हाय का नाही? करता येत नाही का खायला?
अहो काय सांगू, कालपासून पीठ आणि ते सगळं संपलंय,
हा पिटन ते संपलंय.
त्याच्यामुळं शिळ्या भाकऱ्याच आहेत तेवढ्या.
तुम्हाला शिळ्या भाकरी नाही चालत जा, मी तुमचं पैसे देतो.
हा
काय तुम्ही नसताना हे चटणी आणि ठेसा खाऊन जुलाबाची कामं करता येतं.
तेच तर,
ते पण तू निस्तरायचं,
मग शिदा तुम्हाला द्यायला पैसे नाही, जुलाब लागले दवाखान्यात कोण देणार आहे तुम्हाला?
ते तू बघायचं, मला माहिती नाही.
तेच तर. अहो तुमच्या घरचं एवढं ताजं सोडून तुम्ही आमच्या घरचं शिळं का खाताय?
हा
किती दिवसात देतो म्हणला?
8 दिवसात देतो.
मग 8 दिवस हालत नाही. पैसे दे, मी जाते.
खायला नाही काय तुम्ही का तसं करतात मला काय कळतच नाही राव तुम्ही.
तू जे खाईन ते मी खाईन, पण मी इथून जाणार नाही.
बरं आता एक करा, बरं तुम्हाला पर्याय काय सांगा दुसरा बाबा. काय एखादा आम्हाला एखादा ही मुदत द्या थोडीफार.
पर्याय काय? आतापर्यंत मुदतच दिली होती मी. काय केलं रे तू?
आता बसून द्या ह्यांना इथंच.
सोनीबाई विचार करा थोडा जरा,
ए तोंडाकडे बघू नका रे, पोट दुखन माझं. जा पैशाचं आहे.
ठेच्याने थोडं दुखणार जबाब.
तुमचं डक लागन मला, चटणी भाकरीला सुद्धा डक लागन तुमचं.
अवघड गड्या. मी काय करतो, तुझ्या बापालाच घेऊन येतो डायरेक्ट. बापाला नाही तर मामाला कुणाला तरी घेऊन येतो.
जा.
जा
पैसे तुझ्या बहिणीसाठी घेतलेत म्हणल्यावर.
जा आता, जा काहीतरी करा पैशाचं.
सोनी बाई जरा कमी खा, आम्हाला बी संध्याकाळची भाकर राहू दे थोडीफार.
तेवढंच येतंय, बाकी काय येतंय? पैसे मागायचं, खायचं एवढंच, द्यायचं नाही.
आणतो ना भाऊ.
धर गं ये, बस झालं मला. आणि दुपारच्या जेवणात जरा चांगलं बनव, पाणी आण जा.
हा आणते.
काय मला आवाज सुटली काय माहिती, यांना पैसे दिले मी.
हॅलो, अहो मामा कुठे आहे तुम्ही?
बोला ना, घरीच आहे.
तेवढं पैशाचं बाकी राव, लय अडचण आली. ती सावकारीन बाई दारात येऊन बसली डायरेक्ट.
अरे बापरे,
ती डायरेक्ट घरून हालायला तयार व्हाय नाही, म्हणून म्हणलं तुम्हाला फोन करून म्हणलं बघावं तेवढं पैशाचं नियोजन लावा म्हणलं.
ते 8 दिवस थांबा ना म्हणा त्यांना.
अहो ती म्हणते मी 8 दिवस दारातून हालत नाही म्हणती, आता अशी गत झाली माझी.
तुम्ही पैसे घेतले पण
आता अहो तुम्हाला बी दिलेलं मग ती लाखच आहेत, फक्त मला लाखाला लाख रुपये द्या, ते तिचे 2 लाख आहेत माझ्याकडे. मी थोडं झालं मग तुमचं एक महिना 15 दिवस तुमचा माघार देऊन टाकतो.
बर बर,
तुमचं हेतून मागे कधी व्यवहार मी तरी मागे ठेवलाय का? तुम्हाला लागलं मी बी करत दिली का नाही?
चालेल चालेल, आलो मी घरी मग.
चालन चालन ठीक आहे. मी म्हटलं बाबा एकदाच रे.
खरंच किती बसलेलीच आहे. उतर.
सावकाराला झोप बीप आली का नाही?
आता एखाद्या दारात बसले बरं नाही ती. आपल्याला पोरीच्या घरी करायचंय. या
तुम्ही सांगा बरं, किती दिवस वाट बघायची? मी याच्या दारात येऊन बसले मग नाही इलाजाने.
मग तुम्ही डायरेक्ट गोधडे तीन घेऊन आलेले.
करणार काय अहो, पर्यायच नाही राहिला मला. काय घरचे बोलतात मला, तू पैसे वाट म्हणले लोकांना आणि आमच्या वेळेला काय. मला आहेत ना बोलणारे.
आणि ह्यांनी पण सांगितलं नाही मला ह्यांच्याकडून पैसे घेतले म्हणून.
आता का बारीक सारीक गोष्ट सांगत बसायची का मग?
तुला काय सांगतो बारीक सारीक नाही, ऐका चला माझ्या बरोबर चला, मी तुमचे पैसे देतो काढून. ATM म्हणून तेवढा तर विश्वास ठेवा ना, इथं का इथंच आणून दिले असं थोडी काय.
नाही नाही, विश्वास ठेवावा लागेल ना, आपले पैसे दिले म्हणल्यावर विश्वास ठेवले
हा देतो आम्ही, आता केली सोय.
या मग काय, या देऊन त्यांचे पैसे काय.
हा
तुम्ही बी चला की सगळं आता. तुम्ही इथं काय करतात मग?
हा तू असं नाही नाही, आम्ही त्यांना, मी जातो घेऊन त्यांना ATM मधून तिकडून काढून देतो बँकेतून.
मी तर येतोच बरोबर, पण ATM मधलं मला काय कळायचं?
सगळे देणार आहे का काय ठेवणार आहे?
आपण असतील खात्यावर तेवढं देतील ताई.
नाही देतो सगळं,
समधी द्यायचं ठरलंय राव, तुम्ही काय काय हे करतात
देतो देतो.
मग मला काय रे, मग काय मी कशाला येते असं बसायला? माझे पैसे द्या.
पण तुम्हाला तुला कल्पना दिली का त्यांनी मी गोधड्या घेऊन येणार आहे, ब्लँकेट असलं काही?
तसलं काय ना, काहीच नाही.
डायरेक्ट डायरेक्ट आले का?
डायरेक्ट आले आणि झोपल्यात डायरेक्ट.
फोन केलता की मला पैसे कधी देणार आहे? 8 दिवस झालं म्हणलं 8 दिवसांनी देतो. 8 दिवस वाट बघितली, फोन आला नाही, सरळ आले मी. पर्यायच नाही मला, घरचे बोलायला लागले.
बरं घ्या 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 सोबत, चला तुम्हाला देतो काढून.
दे बाई माझं.
गोंधळी बी नाही ती होय.
आणि मग काय हे घडे मग याच्या सहित आलते, यांना सोडू काय मी ते?
मग याच्या सहित आलती ती.
म्हणे याचे पैसे ठेवले.
कशाला लय दिलं यांना, लय वाट बघितली माझ्या पैशाची. आता यांना एक धागा तर देणार नाही मी. हा एक चिचुका.
आलो मी पैसे देऊन.
उपकार केले बाबा.
देतो झाले ना आता काय तुम्ही करतात राहणार मग काय मामा, चला तुम्हाला चहा.
डेंजरच आहेत.